राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रात्रीस खेळ चाले या गूढ चांदण्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा. ऐकलं गाणं? भूता खेताचं काय विषय असन तुम्हाला सगळा विषय इसकाटून सांगतो, पण त्याआधी डिस्क्लेमर देणं गरजेचं आहे. सदर घटना ही काल्पनिक असून फक्त लोकांच्या मनोरंजनासाठी बनवलेली आहे. त्याचा वास्तवाशी, जीवित अथवा मृत व्यक्तीशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आणि तसा तो असल्यास निव्वळ योगायोग समजावा. ओके, विषय असा आहे, आपल्या सबस्क्रायबरच्या बाबतीत घडलेली घटना आहे आणि ते सांगताना त्यांना बा अश्रू अनावर झाले, पण काय आहे आतलं ते तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. मावळ तालुक्यातील एक गाव आहे मुळशी मावळ. मुळशी पॅटर्न पिक्चर पाहिला का? पुण्याच्या वरचा भाग, खालचा भाग, खालचा वरचा, वरच्या भागात आम्ही येतो इकडं. ह्या गावामध्ये <coughs> हायवे, हायवेच्या कडेला गाव आहे आणि गाव तसं दोन तीन किलोमीटर अंतरावर हायवे आणि गाव याच्यामध्ये तुकाजी माने ह्या व्यक्तीची जमीन आहे आणि तिथंच घर आहे. अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातली व्यक्ती. हा, ती पन्नास पन्नास लाखाचं पत्र दारात आहेत, बारा मजली आहेत, तसला काही विषय नाही. साधं कौलाचं घर होतं वडिलांच्या काळातलं. शेरडं करडं दोन गाया, अडीच पावणे तीन एकर जमीन, पण खोंगळाला होती. खोंगळाला म्हणजे डोंगर जिथं संपतो डोंगराच्या कडेला आणि वगळ असती, वड असतात, नाला असतात, असा खालीवर जमीन थोडीशी, खोंगळ म्हणतात त्याला. ते खोंगळाचं जेवढे चांगले तेवढे वाईट. खोंगळ जास्त पाऊस झाला तर पाणी निघून जातं खोंगळाने. पण एखादं जनावर म्हणा, काही विषय जरी तिथं लपून बसला तरी आपण वर काम करत असतो माथ्यावर, तिथं जरा कुंड्या कुंड्या येत अशा जमिनीच्या केलेल्या, सलग जमीन नाही, तर ती जवळ काय आलं ही सुद्धा कळून येत नाही. का तर दडणीला जागा आहे, लपायला जागा आहे. हायवे अगदी हक्काच्या अंतरावर, लांबून ट्रका गाड्या हॉर्न त्यांचं ते वर्दळ ऐकू यायची रानात. दोन हजार एकवीसचा विषय, कांद्याचं दिवाळी झालती आणि म्हणले कांद्याचं रोप टाकायचं आपल्याला. आता कांद्याचं रोप टाकत होते ते.
जी खोंगळ आहे त्या खोंगळेच्या बाग बगलेला खाली कुत्री हा सारखी बुकायची. त्या खोंगळजवळ येऊन, त्या वगळीजवळ येऊन कुत्री बुकायची. आता हे म्हणले शंभर टक्के ससा लपला असं, पण सशाला कुत्रं बी येत नाही, जवळ जाऊन वाज घेईन दर धरण काय, ही विषय वेगळा आहे. तारास बिरास आलं का काय, लांडगं बी येत जंगलाने त्या डोंगरावर, लांडगं बिंडगं असन. आणि शेतकरी माणसाचं कसं असतं, काय नसलं तरी काठी असतीच जवळ. ते म्हणले रातचं जायचं काय, रातचं पाणी धरत होते, अकरा साडे अकरा वाजल्या होत्या. म्हणले रातचं जाण्याचं काय बरोबर नाही. त्यांनी भिजावलं रोप, रोप भिजवाय काय टाईम लागत नाही. आणि आले घरी. घरी आल्यावर त्यांची जी लेक आहे ती बाळातपणाला आलती, पहिल्या बाळातपणाला. आणि तिला सतरा ते अठरा महिन्याचं मूल झालं, मुलगी होती, मूल होतं, म्हणजे ओली बाळातीन म्हणतात त्याला. ती घरात तिथं ती बाज, ती शेक ठेवलेला खाली, ती सगळं असं सर्वसाधारण शेतकरी कुटुंब. म्हणले आता ही पार डोळ्यावाली गाडी आपलं झोपावा. पण जसे झोपले तसे कुत्र्यांचा आवाज काय त्यांचा थांबत नव्हता. मग त्यांच्या डोक्यात असं घेतलं हे मानेंच्या की सकाळ सकाळी ना पारसाकडला जायच्या टायमाला खुंगळीकडे जायची तिकडे, ते पारसाकडला म्हणजे संडासला थोडक्यात, पारसाकडला जायच्या टायमाला बघतोच गाड्या काय भानगडे. हा, मग त्यांनी सकाळच्या पारी तांबडं फुटलं, पक्षाची चिवचिव चालवली, एकदम असं मस्त वातावरण, गुलाबी गुलाबी थंडी सुटायला लागली होती दिवाळीची. उठले, हा काही पोरं सोरं त्याच्यातच उठून राहिले. रात्री राहिला फटाकडा वाजत होती, कुठंतरी फटाकड्याचा आवाज निघत होता. अशा वाता वातावरणात जपा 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 चालत ते, आणि चांगलं उजाला म्हणजे दिवस निघण्याच्या आधीचा कालावधी चांगलं दिसत होतं स्पष्ट. बॅटरी बिटरीची गरज नाही, म्हणजे चुकाट्याला बॅटरी असती, गरज नाही, आता दिसतंय त्याला काय ताव. जशी त्या वगळीपाशी गेले तर त्यांच्या हातातून डबडंसुद्धा पडून गेलं बा. हा डबडं म्हणजे आपलं कसं कलरचा डबा असतो एक लिटरचा, कलर कलरने आपली जाळी बिळी कोंबड्याची रंगावल्यानंतर ती तो डबा असतो, त्याला तार अडकवायची, त्याला टमरेल सुद्धा म्हणतात आपल्या ग्रामीण भाषेत. आम्ही डबडंच म्हणतो बा. आता ते डबडं प्रकार बुडाला जवळजवळ नव्वद टक्के लोकांना संडास ची सोय झालेली. ती पडले, त्यांनी काय बघितले तुम्हाला सांगतो. एक बाई होती, साडी तिच्या अंगावर निळ्या कलरची, जिफऱ्या एकीकड, म्हणजे समजा चाळीस पन्नास किलोची बाई धरून चला तुम्ही, ती राहिलीच होती बारा चौदा किलो तिथं. हा, पण पार कुत्र्यांनी तारसांनी खाऊन टाकली होती. ह्यांच्या डोक्यात चरकून आला, अर म्हणले जरी आपला बांधाचा बाहेरचा विषय असला तरी कुठली माऊली आहे, काय आहे, काय विषय, हा विषय पोलीस स्टेशनचा आहे, हा विषय पोलीस पाटलाचा आहे. पोलीस पाटला त्यांनी फोन केला, ते आले, त्यांनी बघितलं.
पोलीस स्टेशन तासाभरातच हजर झाली बा गाडी तिथं. कुत्री घेऊन आली काय, ती कुत्री माग कुठं दाखवायची हायवेकडं. बाई तर बऱ्यापैकी खाऊन घेतलेली, खाऊन टाकली म्हणजे जंगली श्वापदांनी. त्यांनी रीतसर पंचनामा केला जागेवर, डॉक्टर आणून जागेवर अशा जागेवर होतो देणार ठेवा. आणि ते पॅक केलं सगळं आणि म्हणले एक काम करा, इथं काय अडचण नाही ना, ही कुठली जागा आहे म्हणले वन विभागाची. तिथे रीतसर सोपस्कार पोलिसांनी पार पाडले. डी एन ए सॅम्पल घेतला आणि लाकडं आणून त्याला तिथंच ते काय दहा पंधरा किलो राहिला असं ते जाळून टाकलं त्यांनी बा, सगळे फोटो बिटो सगळे कायदेशीर प्रक्रिया. ते गेले निघून. पोलिसांनी एक वाक्य लय महत्त्वाचं सांगितलं, म्हणले शंभर टक्के तुमच्या गावातलं कोण मिसिंग नाही, आमच्याकडे मिसिंगची तक्रार नाही. हा जो हायवे आहे ना, कुठंतरी बाहेरच्या ठिकाणी ह्या महिलेची हत्या करून खून करून ती बॉडी इथं आणून ह्या वगळीत टाकली, हायवेचा वापर झालेला आहे इथं. त्यांनी गाड्यांच्या खुना बिना बघितल्या, पण म्हणले गाडी आता उपरस्ता इथे हायवे तिकडे, उपरस्त्यावर यांनी गाडी कार उभी ठेवली असेल आणि तिथून ती बाई उचलून आणली असेल, टाकून दिली असेल. मग शेजाऱ्याला चौकशी करायला शे तुकाजी तिथंच होता माने. म्हणले तुमचं काय? म्हणले माझं काय नाही, मीच बघितले. म्हणले मीच सांगितले, तुम्हाला काय जाणवलं नाही का असं? म्हणले दोन दिवस मी बाहेर होतो, कांदे पाहुण्याकडे गेलो, तिथं राहिलो, कांद्याचं बी आणलं आणि ते कांद्याचं बी टाकत होतो आणि ते कुत्रीला बोकायला आले म्हणून माझ्या डोक्यात आलं. बरं ठीक आहे, त्यांचा जबाब घेतला, गेले गाडी निघून. ह्यांच्या ती मनातच राहिलं, काय विषय असन, कोण असन बा, सगळ्या गावात चर्चा असतस. तुम्हाला सांगतो रात्र झाली, आमोशा होती. त्या त्यांची जी घर होतं, घराच्या पाठीमागं नाणी होती. आता रा नाणी हा प्रकार गावाकडं आहे अजून, तिकडं राहिलं नाही शहराबिरात. नाणी म्हणजे आपलं गोनपाट असतात युरियाची मोकळी झालेली पिशव्या. तुम्हाला सांगतो गायला बसा पोत आणलं त्याच्या पिशव्या, खताच्या पिशव्या, कशी त्या पिशव्याचं घरच्या घरी शिवून एक तळवट केला जातो असा पंधरा बाय बारा बाय आठचा असा, आणि चार लकड रावायची आणि ते तळवट लावायचा आणि एक बाजू घराकडे ठेवायची. म्हणजे महिला वर्गाला पाठीमागे त्या नाणीत आंघोळ करावी घराच्या पाठीमागं, अशा हिशोबाने त्याला नाणी म्हणतात. त्या नाणीपाशी पोरगी गेली बा सकाळी, ती बाळातीन झालेली, तर बांगड्या सकट तिथं हात पडलेला एक. ती बघ गाभारली पोरगी, तिथं आराडलीच, बाईचा हात आणि तो बांगड्या सकट पडलेला तिथं. ती ते आणलं असं कुत्रे बित्रेने तिथं अवयव बरंच नेलं होतं. मग ह्यांना आराडल्यानंतर हे आले आणि ती सडलेला कुजलेला हात त्यो, म्हणजे नख सुद्धा वाढलेली अशी, म्हणजे नख वाढवतात ना महिला काय काय तसा.
ते बघितलं की ती पोरगी परत घरात गेली, पण ती तिच्या अंगात काय कापरं भरल्यावर झालं म्हणा काय बोला, तिला सणसणून ताप आला. मग त्या वयस्कर माणसाने हे मानेंनी काय केलं, परत पोलीस पाटला फोन केला. बोलले असं असं आहे बा. तिकडून निरोप आला, तुम्ही ते हात जिथं आपण तिला जाळली ना तिथं नेऊन टाका द्या जाळून. पोलीस पाटील म्हणले, हे म्हणले आपली ताकद नाही बा हात लावायची. पोलीस पाटलांनीच पोतं आणलं, ते हात घातला, तिथं न्याला, परत लाकडं टाकली, टाकला. म्हणले पोलीस पाटील म्हणले, माने ही सगळं जी दिसतंय शेत तुझं वावर आहे, कुठं कुठं अजून काय काय पडलंय बघ बा. हा नाही म्हणला लगेच. यांची फार अनपान तुटलं, गेले सगळीकडं चक्कर मारली वावरात त्यांनी सगळीकडं. त्यांना काय कुठं गावला नाही मागमूस. म्हणले काय असेल ते डोंगरात वडून नेलं असेल, बाकीचं अवयव म्हणा, मांडी म्हणा, टंगडं म्हणा, इथं तर काय नाही, आणि काय खाऊन बी टाकलं असेल तर काय जंगली शॉपात पण हाडकं मिळू शकतात, सापडू शकतात. आणि ते कुत्री काय करतात, एखाद्या मानवी हाडं खाल्लं, मांस खाल्लं तर रात्रीची खेळत्यात खेळत्यात बघा कुत्री खेळत्यात, म्हणजे ते हाडूक घ्यायचं इकडं टाक, तिथून उचल तिकडं टाक, असा बी प्रकार. म्हणले सावध राहतो बा. पोरगी बाळातीन ओली होती, ती सणासणाून तापली. आणि सत्य घटना तापली ती त्या तापल्याच्या तडाख्यात म्हातारी होती. म्हणले तुला ते हात बघितल्यापासून झाले काय ग? हा. मग तिने पाच दानाचा रोट बनवला, त्याच्यावर दही भात सुद्धा ठेवला. हा, तिच्यावरून उतारलं, जिकडं जाळले तिकडं नेऊन टाकलं. म्हणले घाबरू नको, काय नाही होत. हा, आपल्या देवाचं राखाने अमकं तमकं म्हातारीने समजूत घातली, ताप काय उतराना. मग डॉक्टरला बोलावण्यात आलं. डॉक्टरनी गोळ्या औषध दिली, अहो गोळ्या दिल्या आधी, ताप उतारला, इंजेक्शन दिलं. म्हणला जातो, काळजी करू नका. पंधरा सोळा दिवसाची लहान मुलं होतं, ते पाजलं तिने, ते पाजलं आणि ठेवलं खाली. साडेसात आठ वाजताची वेळ आहे. अर्ध्या तासात ती लहान मुलगी जी होती ती डायरेक्ट मरून गेली, ती दूध पाजल्यावर. मुलगी वारल्यानंतर मग मरणाचा कालवा झाला घरात, आरड ओरड अमकं पोरगी गेली, पोरगी गेली. हा विषय. ह्या मानेंनी एक गोष्ट लक्षात घेतली. मी त्यांचा असा विचार की ह्या बाईचं काय आत्मा, आता बॉडी आणि आत्मा याचा एक संबंध आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही आहे मी आहे, आपण जिवंत माणसं आहे. आपल्या देहातून आपला ज्यावेळेस प्राण जातात ते काही अशी एका मार्गे जात नाही. ज्याच्या पाठीमागं आता प्रत्येकाकडे पुण्य पण असतं, पाप पण असतं, सगळ्याकडे माझ्या सकट पापी आहे पुण्य मी आहे. माणसाने जीवन जागत असताना पुण्यसंचय हे पुण्याचं पारडं नेहमी जड ठेवावं, ध्यानात ठेवा. आणि पाप आहे का हे कमी असलं पाहिजे. आपण काय देऊ नाही, पु अजिबातच लांड्याला बाड्या करत नाही म्हणले, पण पाप कमी पुण्य, ज्याचा पुण्यसंचय त्याच्या आयुष्यात जास्त आहे त्या व्यक्तीचं आत्मा हा मुखातून जातो, कोणाचा डोळ्यातून जातो, ध्यानात ठेव. हा म्हणजे आपलं म्हणता म्हणता मी सुद्धा म्हणतो बा तोंड वासून गेला, चांगली गोष्ट आहे तोंड वासून जाणं, सगळी जायलाच आल्यात. पण ज्या व्यक्ती पापिष्ट आहेत, त्यांनी गोरगरिबांना लुबाडलंय, काय नाही ज्या जमिनी आहेत गोरगरिबाच्या वातनाच्या अमकं पाचशे रुपयात नाव करून घेतल्यात बाबा, चाळीस चाळीस एकर बाराशे कोटीच्या, यांचा अवघड आहे. यांचा गुदद्वारातून आत्मा जातो, ध्यानात ठेवा शास्त्रानुसार. हा पार्श्वभागातून संडास करतात तीन, त्यातून आत्मा निघून जातो. वर काय नरकच आहे प्युअर, हा असं असतं. तसं ह्या घटनेमध्ये शरीराने सोडलं, देह सोडला की त्या शरीराला जोपर्यंत अग्नी मिळत नाही, जोपर्यंत त्याचे क्रियाकर्म सगळे विधी काय एवढं एवढं सामग्री हे का आणत्यात, तर ते वि ते आत्मा रिलीज व्हावा, त्यांनी तो देह सोडावा. बऱ्याच वेळा स्वतःचा देह आत्मा सोडत नाही. ज्यावेळेस आपल्या घरातली व्यक्ती मरती, शेजारची व्यक्ती मरती, त्यावेळेस तुम्हाला शक्य असं दुश्मन असू द्या, पण मैतीला जा, मैतीला शंभर टक्क्याचं का तर तो आत्मा बघत असतो कोण आलंय कोण नाही आलंय, काय त्याच्या जुन्या आठवणी असतात काय असतात. आणि तुम्ही आला ना बाबा, फक्त दर्शन घेतलं ना, त्या आत्म्याला असं वाटतं आयला हे चांगलाच आहे बरं का, हे आला बरं का. तुम्ही जर नाही आला ना तर ते त्याला वाईटच वाटतं ना मग. त्याच्यामुळं मयत ही शक्यतो टाळणं, गावाकडं शक्यतो लोक टाळतात. गाडी असन जीप असन पेट्रोल टाकीत्यात, पाचशे पाचशे रुपये पेट्रोल खर्च करून दिवस सगळं काम सोडून पाहुण्या रावळ्याच्या मैतीला लोक जातात. ही त्याच्या पाठीमागचं गणित आहे. मैती मयत शक्यतो हो कोणाका, लईच लांब असन तर नाही इलाज आहे, दशक्रियेला जा, पण मयत सारखं पुण्य नाही. गरिबाचा असून द्या, मैतीला जा. आपण रस्त्याने चालतो बा, आता प्रेतयात्रा जरी निघली ना तरी हात जोडा, नमस्कार. हेही हे लोक सोडला त्यांनी. आता ह्या बाईचा आत्मा त्या देहापाशीच कुठतरी भटकत राहिला असले, पण काय ती त्यांना तिला मुलं होती का काय होती, कारण त्या केसचा नंतर उलगडा नाही झाला, ती केस क्लोज नाही झाली, ते ही जाय क्लोज झाली ती केस हीच कळूनच आली नाही, दिसूनच आली नाही कुणी केलं काय केलं कसं केलं. पण ती कदाचित जर एखादी बाळातीन असेल, ती कदाचित एखादी जर तिला मुलगी असेल, हिची मुलगी ती घेऊन गेली, कारण ती योनी वेगळी, ती भूत योनी आहे, ध्यानात ठेवा. आपली मनुष्य योनी फार फरक आहे. नाती गोती अमकं तमकं हा भूताच भूतात सुद्धा चांगले वाईट प्रकार आहेत, पण तिथं ते कधी त्यांच्या जगात आपल्याला बोलावं त्यांना सांगता येत. त्याच्यामुळं माणूस ह्या भूताख्याताला घाबरून राहतो ना, की त्या पाठीमागचंच कारण आहे. बराच गहन विषय तो. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की ह्या घटनेतून लोकांनी कमीत कमी एक गोष्ट घ्यावी.
की आता बऱ्याच एक प्रथा निघाली महाराष्ट्रात, त्याच्यात तुम्ही तुम्ही काही गोष्टी आयुष्यात करता जेव्हा पन दहा रुपयाची, पन्नास रुपयाची, म्हणजे शंभर रुपयाची नोट असून द्या, तुम्हाला कुठेतरी खाली पडलेली दिसली बा एस टीत, बसमध्ये, रस्त्याने कुठे बी <coughs> नोट उचला तुम्ही, पण डाव्या हाताने उचलायची, नीट नोट बघायची. ती भरी दहा रुपयाची असो, शंभर रुपयाची असो, पाचशेची असो, तुम्ही त्याला खुश होणार, भाई मला पाचशे गावलं, शंभर गावलं, पन्नास गावलं. ध्यानात ठेवा, त्या नोटाला जर हळदी कुंकू लावलेला असेल ना तर ती नोट घ्यायची नाही, लक्षात घ्या. ती नोट एक तर देवापुढं नेऊन ठेवायची, नाही तर ज्याला भूक लागलेली आहे, अशा अन्नाची गरज आहे, त्याचं अन्न विकत घेऊन ती देऊन टाका, तुम्ही त्यातलं काय खायचं नाही. ला डोकं तुमच्या आलं का? ती फार मोठं शास्त्र आहे. हळदी कुंकू लावलेली नोट आयुष्यात कधी घ्यायची नाही. तुम्हाला माहीत नाही पन्नास शंभरच्या नादात तुम्हाला किती फटका बसतो, ध्यानात ठेवा, ती कळून येत नाही. बरेच मोठे शास्त्र आहे ती. दुसरी गोष्ट अशी, आता ते नोटचं झालं, काही जण पेरू कापून वाटीत यात, काही जण प्रसाद वाटीत, देवाचा प्रसाद मंदिरापाशी कुठतरी. माझं स्वतःचं मत आहे, पेरूसारखा प्रसाद कधी घ्यायचा नाही, जो आंबट लागतो, ध्यानात ठेवा. त्याच्यातून त्याच्यात त्याची व्याधी दुसरे दुसऱ्या सगळ्याला पांगवली जाते, असा बी प्रकार असतो. पेरूचा प्रकार स्वीकारायचा नाही. पेढ्याचा प्रसाद तुम्ही स्वीकारू शकता, पण पेरू स्वीकारायचा नाही. ह्या ठराविक गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आज ह्या निमित्ताने तुम्हाला एवढं सांगायचं आहे की होता होईल एवढी मयत कोणाची चुकू नका आणि ज्या त्याच्या धर्मानुसार ज्याची त्याची जी सिस्टीम बनवलेली आहे. आता एक पारशी धर्मात तर अशी सिस्टीम आहे की ती एका ठिकाणी ते प्रेत गिधाडं कावळं ह्यांना खाण्यासाठी सोडलं जातं पूर्ण, त्याला अग्नी नाही त्यांचा, जे त्याच्या धर्मानुसार येते, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं नाही. म्हणजे अशी जे त्याचे आपापल्या धर्मानुसार त्या देहाला मुक्ती मिळाली पाहिजे, असा विषय आहे. भयकथा कशी वाटली कमेंट करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.